तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीत आज शुक्रवारी राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार आज शुक्रवारी महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीत येत आहेत. सकाळी अकरा वाजता येथील श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात ही परिवर्तन सभा पार पडत आहे, अशी माहिती माजी बांधकाम समितीचे चेअरमन उदयसिंह पाटील यांनी दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत पवार यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सहकारात आवाडेंना बळ देणारे शरद पवार या सभेत काय बोलतात याकडे लक्ष लागून राहिलं आहे. प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून या महत्त्वाच्या क्षणी पवार यांची इचलकरंजीत सभा होत असल्याने त्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यावेळी शशांक बावचकर, नितीन कोकणे, अभिजित रवंदे, दत्ता देठे आदी उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.